नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अखेर वंचितच्या लढ्याला यश. विजयनगर येथील सभागृहास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव. विजयनगर येथील सभागृहास ग्रामसभा ठरावाप्रमाणे ग्रामपंचायतींना नाव न दिल्यामुळं ग्रामसेवक यांना विचारणा केली असता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव शासन निर्णयानुसार देता येत नाही असा चुकीचा शासन निर्णय दाखवून दिशाभूल करून मान्यवरांची तुलना महापुरुषांबरोबर करून डॉक्टर बाबासाहेब यांचा अपमान केला आहे. त्यामुळे मिरज पंचायत समिती मिरज इथं आमरण उपोषण करण्यात आले. यावेळी उपोषणकर्ते व गट विकास अधिकारी मिरज पंचायत समिती तसेच मिरज ग्रामीण पोलीस ठाणे मिरज, वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा अध्यक्ष महावीर तात्या कांबळे, मानवाधिकार संघटना जॉईंट सेक्रेटरी माननीय वसंत खांडेकर, मिरज तालुका महासचिव सागर आठवले यांच्यात बैठक होऊन ग्रामसभा ठरावात नमूद असलेल्या दिशेस व जागेवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात यावे असं ठरले. तसेच इतर मुद्द्यांवर चर्चा होऊन लेखी आश्वासनानंतर उपोषण मागं घेण्यात आले. दिनांक 12 एप्रिल 2024 रोजी विजयनगर येथील सभागृहास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात आल्यामुळं वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष माननीय महावीर तात्या कांबळे यांच्या नेतृत्वाखाली केलेल्या लढ्यास यश आले. यामध्ये प्रामुख्यानं वंचितचे जिल्हाध्यक्ष महावीर तात्या कांबळे, मानवता अधिकार जॉईंट सेक्रेटरी वसंत खांडेकर, तालुका अध्यक्ष विशाल धेंडे, तालुका महासचिव सागर आठवले, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, महासचिव अनिल मोरेसर, सम्यक विद्यार्थी जिल्हा निरीक्षक ऋषी माने, भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्हा अध्यक्ष रुपेश तामगावकर, अनिल जिल्हा उपाध्यक्ष अशोक लोंढे, जिल्हा प्रवक्ते अनिल सावंत, संघटक नितीन सोनवणे, राकेश कुरणे, अनिल कांबळे, संजय कांबळे, अक्काताई बनसोडे, शोभा आठवले, रेखा मगदुम, हिराबाई वंजिरे, रामदास खांडेकर, परशुराम कांबळे, वैभव वंजारी, मनोहर कांबळे, सागर मरडे, ज्योतिराम वंजिरे, सुनील कांबळे, सुनील खांडेकर, ऋषिकेश मगदुम यांच्याबरोबर विजयनगर येथील समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.